अरे वा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, न स्किप करता.
हा, न स्किप करता शेवटपर्यंत.
हा, चला तुम्ही गोळा करत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Kumar official mh.13 YouTube चॅनलवरती. तर तुम्हाला वाटत असेल हे हात मोजे वगैरे कशाला घातले, तर झाडाची हेअरस्टाईल केली तर ते काटाने गोळा करायचे चालू आहे म्हणून घातले.
हातात काय शस्त्र आहे का तुमच्या संरक्षणासाठी?
हो. हा.
करा, गोळा करा.
होय होय.
हेअरस्टाईल कशी काय केली?
आ?
हेअरस्टाईल कशी काय केली?
अहो,
काय
आकार आला पाहिजे झाडाला म्हणून.
आकार येण्यासाठी केली का फक्त?
हा, छान दिसलं पाहिजे की ते बी झाडा.
हा, छान दिसलं पाहिजे काय?
हो.
अजून काय?
अजून काही नाही.
त्याला मेकअप करायचा आहे काय?
मेकअप थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने,
नाही, थोड्या दिवसांनी.
थोड्या दिवसांनी.
हा.
कोणी तू छाटली का कोणी?
हो, मी छाटले की.
ही सगळी बाग तू छाटली का?
हो.
तुला छाटा येते का बाग?
हा, मग.
किती हुशार आहे. काम म्हणजे लई काम येते म्हणायचं.
हो.
तुमच्यात बाग होती का पहिले घरी तिकडे?
हो, होती की.
कोण करत होतं बाग?
माझा बाप.
<laughs> असं आहे का?
हो.
म्हणून बागवाल्याला बघून दिली काय? हा.
हो.
होय. आणि व्हिडिओ बघितला तुझ्या मेहुण्यानं, माझ्या मेहुण्यानं, तुझ्या भावाने म्हणजे बघत नाही ते का?
नाही, ब्लॉग बघत नाही.
तेवढा टाइम नाही का त्यांना?
हा.
लय बिझी आहे ती काय?
हो, लय busy. काम लय असतं त्यांना.
माया सासून. होय, काम असते काय?
हो.
नीट गोळा कर, पाठीमाग राहते.
तुमच्यासारखे काय रिकाम टेकडे असतात काय?
मी रिकाम टेकडा आहे काय?
हा, मग.
बर, रिकाम टेकडा असं तर करून घेतलं असतं का? हा, काय काय माहित.
काय माहिती आता. नंतर असंच हिंडताय असं माहिती होतं का मला?
एंडताय म्हणजे काय? मी काय मोकळा काय बैल फिलाय काय बाजारात सोडलेला?
<laughs>
हा, दाताड काढते अजून.
या त्याला गोळ करा लागाय.
गोळ कर लागा नाही मला.
गोळा करू लागाय असं बोलले मी.
नाही, मी नाही, मला नाही. माझं काम काय आहे? गोळा केलेलं बाहेर काढायचं तिकडं.
मी काढते, गोळा करू लागाय.
वज उचलते का तू?
हो.
हा, करून तुला मोकळं चालायत नाही, पायात पाय अडकतोय लागली सांगायला. काय कर, हे आहे का उगी असं कुठं कुठं राहते, हे बारीक ढिगर राहते हो, उगी असं राहते, हे राहू देऊ नको काय हे बुडाला.
हा. उशीर होते घरला जायला, चला की मग लवकर.
उगी असं राहते हो, काय हे राहू देऊ नको कुठं. घरला जा.
राहू देत नाही मग, त्यामुळे म्हणते घरला जायला उशीर होतोय, गोळा कराया.
सकाळ सकाळ लवकर उठून आपण काम करायला आलो, घरला जायला आलो नाही. अजून दिवस कुठल्या कुठं आहे अजून.
10 वाजले त्यावर.
10 वाजल्या म्हणून काय लय लवकर झालं का मग हे?
भूक लागली, काम लय केलं.
<laughs> 10लाच भूक लागली काय?
हा.
काय लागा कामाच्या नावानं म्हण भूक लागली आहे म्हण. सकाळी येताना बिस्किटचा पुडा चहा दोनदा कोण खाऊन आलं?
किती खोटं बोलता हो.
मग आज खाल नाही का?
कवा खाल्ली मी? नाही.
का का खाल नाही आज?
नाही खाल्लं. रविवार आहे.
होय लागा, आज वार आहे का नाही तुझा आज?
खोटं तरी किती बोल.
त्यामुळे आज बिस्किटाचा बळी गेला नाही काय?
हा.
<laughs> फक्त चहा खाऊन आली काय?
हो.
चहा खाल्ला का?
पिले.
<laughs> मित्रांनो, अवघड गोष्ट आहे त्याला. लग्न झाल्यानंतर सगळं अवघड असतंय.
या की कराय गोळा.
आलो की मग दम निघत नाही काय. हो का मित्रांनो, पाठीमागं ठेवायचं चालू आहे.
अहो सांगायला काय बी येतं तुम्हाला, गोळा करायला लागल्यावर कळतं की मग या.
<laughs> सांगा लागलं काय बी येतंय काय.
हा
ठीक आहे, अजून ढिगारा गोळा करायचा. हो का पुढं किती दिसतंय. हो हो, गोळा करायला नावानं बोंब. आणि नुसतं वरडायचं, कधी जरी आले नुसतं वरडायचं. कसं आहे काम, कष्ट पडतंय का नाही कामाला?
मग तर काय, तुम्हाला माहितच नाही, मीच गोळा करते तुम्हाला काय नुसतं बोलायला काय जाते तुम्हाला.
मग तर काय, मग तर काय, म्हणजे मी आजपर्यंत कधी काम केलं नाही
मला तर माहिती नाही लग्नाच्या आधी काय माहिती आता.
आणि लग्न झाल्यापासून कामच करत नाही मी.
नाही बी.
तूच करते का नाही सगळं?
हो
किती ग माझी बायको कामाचे.
बघा माझ्यामुळे झाड किती टवटवीत आहेत.
टवटवीत म्हणजे तू काय त्याला काय हातानं पाणी घालते काय बुडाला प्रत्येका झाडाला?
हा मग
हा मग करून मी फवारतोय बाग म्हणून तर झाडं टवटवीत आहे ती. बघूया आता हिथनं पुढं, आता बाग फक्त छाटली, हिथनं पुढं बाग निघायची आहे.
खोटं बोलता. हा
फळ निघस तर बघूया कोण काम करते जास्त, कोण कमी करते.
बर बर बर.
हां, बॅर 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 करून. मित्रांनो आता काय झाले माहीत आहे का, आता टाईम लई व्हायला लागला आहे, वरचेवर ऊन जास्त पडायला लागले. आता आम्ही काय करतो, मी पण आता गोळा करायच्या नादाला लागतो. तर तुम्ही असाच शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि राहिली दुसरी गोष्ट मित्रांनो, म्हणजे 10-11 वाजत आले तर ऊन लई कडक पडायला लागले. आता आम्ही काय करतो, मी पण आता गोळा करू लागतो. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल मित्रांनो मनापासून धन्यवाद.
घरी गेल्यावर जेवण भेटणार नाही म्हणून तेवढं करू लागा येता.
असं आहे काय?
हा मग
<laughs> म्हणजे आता तुला त्यांना सांगायची गरज आहे का तू जेवण देत नाही घरी गेले ते? <laughs> मित्रांनो हा झाला चेष्टेचा भाग.
मग
चेष्टेचा भाग नाही, खरंच असं काम नाही केल्यावर खरंच जेवण मिळणार नाही बरं का मित्रांनो, काम करा. आणि मित्रांनो शेवटपर्यंत अशी साथ दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट,
चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
चला मित्रांनो बाय बाय. ओढून न्यायला लागली मला, आहे का काय करावं लागेल. हाय, चला बाय बाय, टाटा. का त्यांना मारलं फिरलं का काय तो?
<laughs> नाही नाही.
चला टाटा.